नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया नविन वेतन आयोग, डी.ए, वेतन श्रेणी, निवृत्ती वेतन, अन्य आर्थिक लाभ संदर्भातील 10 वर्षाचा फेर आढावा बाबत मोठी महत्त्वपूर्ण अपडेट. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्रीय कर्मचाऱ्यांना दर 10 वर्षांनी नविन वेतन आयोग लागू करण्यात येत असतो, ज्यामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणी व अन्य देय वेतन भत्तेमध्ये फेर आढावा घेण्यात येते. केंद्र सरकारने नवीन आठवा वेतन आयोग लागू करण्याची घोषणा केली आहे, परंतु याबाबत अद्याप समितीची स्थापना करण्यात आलेली नाही. यामुळेच नविन वेतन आयोगाला विलंब होण्याची संभावना दिसून येत आहे. सदर वेतन आयोग हा दिनांक 1/1/2026 पासून लागू होणे अपेक्षित आहे, परंतु याबाबत अद्यापपर्यंत समितीचे गठनच झाले नाहीत. यामुळेच कर्मचाऱ्यांना नविन वेतन आयोगासाठी वाट पाहावी लागणार आहे. नविन वेतन आयोगामध्ये कर्मचारी पेन्शनधारकांच्या देयक आर्थिक लाभाचा फेर आढावा. नवीन आठवा वेतन आयोगामध्ये सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना देय असणाऱ्या वेतन श्रेणी तसेच महागाई भत्ता तसेच अन्य प्रकारचे देय भत्ते, आर्थिक प्रयोजने तसेच निवृत्ती वेतन, पेन्शन संबंधित लाभ या संदर्भातील बाबींमध्ये दर 10 वर्षांनी सरकारकडून फेर आढावा घेतला जातो, जेणेकरून कर्मचारी पेन्शनधारकांना वाढत्या महागाईचा सामना करत यावा. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचारी पेन्शनधारकांना नविन वेतन आठवा वेतन आयोग लागू करण्याबाबत दिनांक 16 जानेवारी 2025 रोजी नविन वेतन आयोगाची स्थापना करण्यास मंजुरी दिली आहे. परंतु याबाबत अद्याप देखील सदर समितीचे गठन करून अध्यक्ष, सदस्य याबाबत निर्णय घेण्यात आलेला नाही किंवा अधिकृत अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली नाही. नविन वेतन आयोगास होणार विलंब. नविन वेतन आयोग हा दिनांक 1/1/2026 पासून लागू होणे अपेक्षित आहे, परंतु सध्याची सरकारची याबाबतची स्थिती पाहता याकरिता 15 ते 19 महिन्याचा अवधी लागेल. यामुळे सन 2027 पर्यंत सरकारी कर्मचाऱ्यांना नविन वेतन आयोगासाठी वाट पाहावी लागणार आहे. वेतन श्रेणीच्या विलिनीकरणाची संबंधित शिफारशी. JCM, National Council of Joint Consultative Machinery या कर्मचारी संघटनामार्फत अशी शिफारस करण्यात आली आहे की आठवा वेतन आयोगामध्ये वेतन श्रेणीच्या विलिनीकरण करण्यात यावे, जेणेकरून वेतन प्रणाली सुलभ करता येईल. अशाच प्रकारच्या अपडेट करता चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटमध्ये नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.